काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवेशि सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
रामकृष्ण हरी. आज मी आलेलो आहे आपल्या खेडमध्ये. इथे येण्याचं कारण म्हणजे की माझे जवळचे नातेवाईक, खरं तर त्या माझे मित्र आणि त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि ते मला कळलं आणि म्हणून ख खरं तर मी त्यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. म्हणतात की एखाद्याच्या सुखामध्ये जरी एक वेळेस नाही सहभागी झालं तर दुःखामध्ये सहभागी व्हायचं असतं आणि म्हणून खरं तर मी काल तिकडे त्या अंत्यविधीसाठी गेलो होतो. परंतु येताना खूप उशीर झाला आणि रात्री घरी जाणं थोडं अवघड वाटलं, म्हणून मी आलो होतो माझे नातेवाईक अर्थात आमचे काका यशवंत गोरडे यांच्याकडे. आणि काकांकडे मी आलो, काकांसोबत खूप साऱ्या चर्चा केल्या, आपल्या संस्थेच्या कामाविषयी चर्चा केल्या आणि बोलता बोलता मी त्यांना आपलं अगरबत्तीचं पॅकेट गिफ्ट म्हणून दिलं. परंतु काका म्हणाले की ते आम्हाला गिफ्ट नको, त्यापेक्षा मी खरेदी करतो. आणि काकांनी दोन पॅकेट खरेदी केली. त्यानंतर त्यांनी लगेचच एक अगरबत्ती इथे लावली आणि त्यांना ती इतकी अगरबत्ती आवडली. तर आपण बघूयात ते त्यांचं काय मत आहे. काका, कशी वाटली आमच्या अगरबत्ती?
अगरबत्ती खूप सुंदर आहे, वास वगैरे चांगला आहे आणि तुमचे व अशी अगरबत्ती आम्हाला दिली तर पुढे मी भविष्यात माझ्या मित्रांना वगैरे दाखवून हे करेल, द्यायचा विचार करेल.
पण आमच्या अगरबत्तीत असं विशेष काय वाटलं तुम्हाला?
तिला सुगंध भरपूर चांगला आहे आणि त्यामुळं आणि कमी याच्यात आहे, पैसे बी एवढे काय नाही, त्याची किंमत वाजवी किंमत आहे एकदम.
आणि काका, मला असं वाटतं की आमच्या ह्या अगरबत्तीला सुगंध याच्यासाठी आहे, तो जरी सुवासिक सुगंध असला तरी आमच्या मुलांच्या मेहनतीचा तो सुगंध असावा. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या Divyang कला Vikas केंद्रामध्ये जी जो आपला नंदनवन प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आपण बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करतो, जी सर्व मुलं अठरा वर्षापुढील आहेत आणि अठरा वर्ष वय म्हणजे उमेदीचं वय, काहीतरी करून दाखवण्याचं वय, आणि या वयामध्ये आमची मुलं देखील अगरबत्ती बनवतात. आपण तो अगरबत्ती व्यवसाय सुरू केलेला आहे ज्याचं नाव आहे शिवबा अगरबत्ती. खरं तर आपले हिंदू दैवत म्हणजे अर्थातच आपले राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने, यांच्या जन्माने पावन झालेला शिवनेरी आणि या शिवनेरी मिश्रित माती असलेला अगरबत्ती म्हणजेच आपली शिवबा अगरबत्ती. तर हिचा आपण प्रसार आणि प्रचार करतोय, ज्यातून आपले हे दिव्यांग बांधव स्वतःच्या पायावर उभे राहतील. अगदी स्वतःच्या पायावर उभे जरी नाही राहिले तरी काहीतरी ते करतायत आणि ते देखील याच समाजाचा घटक आहेत आणि ते देखील काहीतरी करू पाहतायत. तर धन्यवाद काका की आपण आमची अगरबत्ती घेतली आणि शिवाय ती अगरबत्ती विक्री करण्याचे देखील आम्हाला एक बळ दिलं.
हो.
असाच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.